महेश येळे शिरसगाव. आता ओपन गट ऐका. करण पवार शिरूर लाल काशोम, विकी गायकवाड गोळेगाव निळा काशोम, संग्राम शेडगे रांजणगाव लाल काशोम, सागर गव्हाणे निमगाव म्हाळुंगी निळा काशोम, धनंजय टाळोळे कानोर लाल काशोम, गोरख गव्हाणे अन्नापूर ब्ल्यू काशोम, अजित पवार अन्नापूर लाल काशोम, नाही महेश पवार, महेश पवार शिरूर लाल काशोम, रोहन चव्हाण आंबळे निळा काशोम, चेतन पवार शिरूर लाल काशोम, संस्कार एलबर मोठीवाडी निळा काशोम, प्रतीक बेंद्रे आंबळे लाल काशोम, श्रेयस होळकर जातेगाव निळा काशोम, अमोल धुमाळ धुमाळवाडी लाल काशोम विरुद्ध योगेश वाघमोडे नावरा निळा काशोम.
वरद विनायक हॉस्पिटलचे मुख्य डॉक्टर आदरणीय भोसले साहेब या ठिकाणी उपस्थित झालेत. आपलं या ठिकाणी मांडवगण ग्रामवासियांच्या वतीनं मनापासून सहर्ष असं स्वागत.
ज्ञानेश्वर एलबर मोठीवाडी लाल काशोम, अथर्व चव्हाण चव्हाणवाडी. 52 आणि 4 कुस्त्या संपल्यानंतर आणि महिला ओपन नंतर महिला श्रेया होळकर जातेगाव रेड काशोम विरुद्ध प्रिया खेडकर ब्ल्यू काशोम, कीर्ती पवार चितनी रेड काशोम विरुद्ध संस्कृती कांबळे मांडवगण ब्ल्यू काशोम, प्रतीक्षा ढमढेरे तळेगाव ढमढेरे. पत्रकार पांडुरंग काळे आपलंही मनपूर्वक स्वागत आहे. देशाचा चौथा स्तंभ पत्रकार सार्थक दरेकर विजय का? सार्थक दरेकर विजय. चला श्रवण धुमाळ कोळगाव, कोळगाव, श्रवण धुमाळ कोळगाव, कोळगाव, कोळगाव धुमाळ. कीर्तनकार मला वाटतायत कोळगावच्या, त्या ठिकाणी संस्था काहीतरी शिक्षण करतात. परवा आमच्या तिकडे साताऱ्या साईडला आल्या आणि इमारतीसाठी भरघोस सातारकरांनी त्यांना सहकार्य केलं. चला श्रवण धुमाळ, श्रवण धुमाळ, सनी पवार, सनी पवार, श्रवण धुमाळ हातवरती करा. लाल कास्ट्यूम, लाल पट्टी बांधा. पट्टी ना लक्षात नाही का? आपल्याकडे नसेल तर लाल पट्टी बांधायची. सनी पवार नावरा, सनी पवार आता राहू द्या, चला फक्त लक्ष द्या आता. हा लक्ष द्या, पुढचे तयार राहा. खुला गट आता सुरू होतोय. सगळीकडे चित्त थरारक स्तब्धता आणि महिलांच्या रणरागिणींच्या लढती पाहिजात. सोहम ढवळे वडगाव रसाई लाल कास्ट्यूम, सायराज काकडे वडगाव रसाई निळा कास्ट्यूम, प्रेम पाटोळे नागरगाव लाल कास्ट्यूम, पवन धरणे कर्डिलवाडी निळा कास्ट्यूम, युवराज सरके नावरा लाल कास्ट्यूम, सनी थोरात रामलिंग निळा कास्ट्यूम, प्रणव धुमाळ 52 किलोची कुस्ती बाकी आहे. प्रणव धुमाळ लाल कास्ट्यूम, ओमकार धुमाळ पिंपळे, पिंपळे खालसा निळा कास्ट्यूम. चला पटकन एकच कुस्ती 52 किलोची, 45च्या मात्र इकडे होणार आणि त्यानंतर ओपन गट आहे. त्यामुळं आटोक्यात आपण आणतोय प्रत्येक गट. भाऊ आज आटोक्यात आणणार. श्रवण धुमाळ कोळगावचा ना. सोहम डवळे, चला की लवकर. सोहम हातवरती करा, शाबास. सायराज काकडे, सायराज हा. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अभिषेक नाणेकर का? अभिषेक नाणेकर विजय.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं
प्रणव धुमाळ.